नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. तर मंडळी, आज आपण सद्गुरू शंकर महाराजांचा एक चमत्कार बघणार आहोत. त्याच्यापूर्वी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय श्री शंकर महाराज. तर शंकर महाराजांचा हा एक चमत्कार ऐकण्यापूर्वी नवीन कोणी असाल, पहिल्यांदाच मला बघत असाल तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर मंडळी, शंकर महाराज आणि त्यांचा हा दिव्य चमत्कार ऐकल्यानंतर तुमचंही अगदी भान हरपून जाईल असा हा दिव्य असा चमत्कार आहे. तर कोलकात्याचा इंग्रज अधिकारी त्या काळामध्ये एक भारतामध्ये आलेला होता. कोलकात्याचा तो गव्हर्नर होता आणि भारतामध्ये येऊन त्याला सात वर्षे झालेली होती, परंतु त्याला घरची आठवण येत होती. त्याचं लग्नही झालेलं होतं आणि तो बदलीसाठी प्रयत्न करत होता. त्याला त्याच्या गावाच्या जवळ कुठंतरी बदली हवी होती, परंतु इंग्रज काय त्याची बदली करत नव्हते. तो रजेसाठी अर्ज करत होता, बदलीसाठी अर्ज करत होता, परंतु त्याची बदली होत नव्हती. तेव्हा काही लोकांनी त्याला सांगितलं की तू शंकर महाराजांकडे जा, आणि शंकर महाराजांकडे तो निघालाही. नाईलाज होता, घरची आठवण येत होती, लग्न न झालेलं होतं आणि सात वर्ष तो घरापासून दूर होता. मग शंकर महाराजांकडे गेल्यानंतर त्याचा तेवढाच प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. त्याची बदली झाली का? तर बदली झाली नाही. पुढे काहीतरी अघटित वेगळंच विचित्र प्रकार घडला आणि तो एक दिव्य आणि चमत्कारिक शंकर महाराजांचा, शंकर बाबांचा अनुभव आता लगेच तुम्हाला सांगतोय. तर तो जो इंग्रज अधिकारी आहे तो शंकर महाराजांकडे गेला, महाराजांचं दर्शन घेतलं आणि महाराजांना त्यानं सांगितलं की महाराज, माझी बायको घरी आठवण काढत असेल, सात वर्षे झालं मी इथं आहे, परंतु माझी बदली काय होत नाही. तेव्हा शंकर महाराज म्हणाले, बाबा तू इथे आहेस, चांगलाच आहेस, सुखी आहेस, घरी जायचा विचारही डोक्यामध्ये घेऊ नकोस. परंतु तो जो इंग्रज अधिकारी होता तो शंकर बाबांना म्हणाला की नाही महाराज, मला घरी जायचंय, बायकोसोबत सुखाने संसार करायचा आहे, चार दिवस रजा तरी मला भेटली पाहिजे. तेव्हा ते शंकर महाराज जे आहेत तर ते त्या इंग्रज अधिकाऱ्याला म्हणाले, तुला बघायचीच आहेस, तुझी बायको तुला बघायचीच आहे ना, तर मग इकडे ये बघ. आणि काय आश्चर्य मंडळी, शंकर महाराजांनी स्वतःचा हात त्या इंग्रज अधिकाऱ्याच्या समोर धरला आणि अगदी आपल्याला मोबाईलमध्ये जसं दिसतं, व्हिडिओ कॉलवरती किंवा मोबाईलमध्ये जसं चित्र दिसतं तसं त्याला त्याच्या घरचं चित्र दिसलं, त्याची बायको त्याला दिसली. परंतु त्याच्या पायाखालची जमीन सरकली आणि तळपायाची आग मस्तकात गेली. तर असं काय होतं, अशी काय ती त्याची बायको करत होती? तर त्याच्या बायकोने एका दुसऱ्या परपुरुषासोबत त्या ठिकाणी संसार थाटलेला होता, त्याच्यासोबत मजेमध्ये राहत होती, मजा करत होती. आता मात्र या इंग्रज अधिकाऱ्याची पायाखालची जमीन सरकली, तळपायाची आग मस्तकात गेली आणि कमरेला असणारी रिव्हॉल्वर त्या इंग्रज अधिकाऱ्यानं काढले आणि धाड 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 पाच सहा गोळ्या त्या रिव्हॉल्वरमध्ये असणाऱ्या सहा गोळ्या त्या शंकर महाराजांच्या हातावरती झाडल्या. त्या शंकर महाराजांच्या तळ हातामधून दिसणारी त्याची बायको, त्याने घात घातलेला तो दुसऱ्या परपुरुषासोबत तिने घातलेला तो संसाराचा घाट, हे सगळं त्याला पाहलं नाही. शंकर महाराजांच्या हातावरती त्यानं सहा गोळ्या झाडल्या. नंतर तो भानावर आला, शंकर महाराजांची माफी मागितली आणि शंकर महाराजांच्या हातावरती बघतोय तर काय, सहा गोळ्या झाडूनही त्या तळ हातावरती कुठलीही खून नव्हती. हात जसाच्या तसाच होता. त्यानं महाराजांची माफी मागितली, परंतु तो अगदी बेचैन झालेला होता. तो परत घरी गेला. घरी म्हणजे तिकडे त्या ठिकाणी त्याची जी बायको होती त्या ठिकाणी नाही, तर इथंच ज्या ठिकाणी वास्तव्याला होता तिथे गेला. दिवसभर तो बेचैन होता. रात्र झाली, रात्रभर त्याला झोप लागली नाही. आणि काय आश्चर्य मंडळी, दुसऱ्याच दिवशी त्या इंग्रज अधिकाऱ्याला त्याच्या गावाकडून एक तार आली आणि त्या तारेमध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं की तुमच्या बायकोचा कोणीतरी गोळ्या घालून खून केलेला आहे, तिला सहा गोळ्या घातलेल्या आहेत आणि पोलीस या सगळ्याचा शोध करत आहेत, पोलिसांचं तपास कार्य सुरू आहे. आता त्याच्या लक्षामध्ये आलं, त्याला उजेड पडला डोक्यामध्ये. तो परत शंकर बाबांच्याकडे गेला, शंकर महाराजांच्याकडे गेला, महाराजांचं दर्शन घेतलं, महाराजांच्या चरणाशी गडागडा लोळला आणि परत कायमस्वरूपी तो इथेच राहिला. महाराजांच्या शिष्याचं त्यानं रूप धारण केलं, महाराजांचा गुरु म्हणून स्वीकार केला. तर हा एक आहे शंकर बाबांचा चमत्कार, श्री शंकर महाराजांचा चमत्कार. आवडला असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय सबस्क्राईब करा अगर करू नका, पण लाईक केल्याशिवाय मात्र कुणीही जाऊ नका. कमेंटमध्ये लिहा जय श्री शंकर. धन्यवाद सगळ्यांना. जय श्री शंकर, श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या एखाद्या अशाच प्रकारच्या एका नवीन गोष्टीसोबत, कुठल्या तरी नवीन विषयासोबत. रामकृष्ण हरी.